तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचं जर आपण आपला मोबाईल रिचार्ज कसा करायचा गुगल पेवरून हे जे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप जे सांगणार आहे. तर जर तुम्ही जराही स्किप न करता व्हिडिओ बघायचा म्हणजे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण समजेल. तर मित्रांनो, आज जे मी तुम्हाला गुगल पेवरून जे तुम्हाला सांगणार आहे की आपला मोबाईलचा रिचार्ज कसा मारायचा ह्या जे मी पूर्ण डिटेलमध्ये जे व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला जे आपण सुरुवात करून घेऊया. तर पहिल्यांदा जे मित्रांनो आपण जे गुगल पे जे ओपन करून घ्यायचं आहे, तर मी तो गुगल पे जे तो ओपन करून घेतो. गुगल पे ओपन केल्यानंतर इथं जे तुमचं ॲप जे जे तुम्ही लॉक जे येतो लॉक जे इथून जे ओपन करून घ्यायचं, तर मी ओपन करून घेतो. इथून हे जे तुम्ही गुगल पेचं इंटरफेस जे तुम्ही इथं बघू शकताय, इथून जे आपल्याला मोबाईलचा रिचार्ज आहे मारून घ्यायचा आहे. तर इथून जे तुम्ही इथं वर इथं मोबाईल रिचार्ज म्हणून ऑप्शन आहे आणि खाली पण जे मित्रांनो इथं मोबाईल रिचार्ज तुम्ही इथं दोन ठिकाणी कुठेही जरी क्लिक केला तरी तुम्हाला चालते. तर मी इथं खाली जे इथं क्लिक करून घेतो. क्लिक केलं जे मित्रांनो ते तुम्हाला मोबाईल नंबर जे तुम्हाला इथे टाकून घ्यायचं, म्हणजे तुम्ही कोणत्या मोबाईलला रिचार्ज करणार आहे तो तिथं सिम्पली जे तुम्हाला मोबाईल नंबर जे तुम्हाला टाकून घ्यायचं. तर मी इथं टाकून घेतो. म्हणजे मी एका घरातल्या मोबाईलला जे तुम्ही रिचार्ज करणार हा जो मोबाईल आहे ह्या मोबाईलला जे म्हणजे रिचार्ज करणार लाईव्ह जे तुम्हाला मी करून पण दाखवणार आहे की रिचार्ज येतो की नाही ते. तर आता मी ते नंबर टाकून घेतो. तर मित्रांनो, इथे मी ते नंबर टाकून घेतला. नंबर टाकून घेतला सिम्पली जे तुम्हाला इथं या ऑप्शनवरती जे तुम्हाला वरती जे ते क्लिक करून घ्यायचं. तर मी ते क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर जे तुमचे जे मी नाव जे सेव्ह केलेलं आहे सिम्पली तिथं नाव येते आणि त्याच्यात तुमचं कोणतं कार्ड आहे ते इथून कार्ड येतं. हे तर कार्डचं जर नाव जर चुकलं तर इथून जे तुम्ही कोणतं कार्ड आहे ते इथून जे तुम्ही घेता येते. जर तुमचं जर एअरटेलचं सिम्पली ते एअरटेलवर क्लिक करायचं. हे जे माझे VIचं कार्ड आहे सिम्पली ते VIचं कार्डवरती क्लिक करून जे इथं कोणत्या स्टेटचं आहे ते तिथे तुम्ही टाकून घ्यायचं आहे. तर इथं महाराष्ट्र आणि गोवा म्हणजे टाकून घेतलेलं आहे. इथून जे झालं तर इथून जे तुम्हाला कंटिन्यूवरती जे क्लिक करून घ्यायचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता इथं रिचार्जचे प्लॅन जे तुम्हाला इथं बघायला जे दिसत आहे. इथून जे मी फक्त कॉलिंगचे जे मारणार आहे तर मी ते शोधून घेतो. तुम्हाला कोणतं मारायचं आहे ते तुम्ही जे शोधून करून जे तुम्ही त्यावर क्लिक करून घ्यायचे. पुढची प्रोसेस जे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर मी फक्त 1 मंथ जे मारणार आहे.
तर मी ते इथे 155चं जे इथं मारून घेतो. इथं जे मित्रांनो इथं बघू शकता इथे 155चं जे मी इथं मारत आहे. इथं बघू शकता मित्रांनो ते 155 जे अनलिमिटेड कॉलिंग आणि 1 GB दिवसाला डाटा आहे. जर तुम्हाला दिवसाला 2-3 GB पाहिजे असेल तर इथे तुम्ही इथं बघू शकताय 299चं आहे, म्हणजे 300 रुपयाचं आहे. 2 GB day येणार आणि 28 दिवस जे तुम्हाला अशा प्रकारचं जर तुम्ही मारणार असाल तर इथे तुम्ही त्याचे बघू शकताय. तर मी इथं त्याचे किती म्हणणार आहे, इथून जे मी जे 155चं जे मित्रांनो मारणार आहे तुम्हाला सांगितलेलं, तर हे जे मी अनलिमिटेड कॉलचं जे मारणार सिम्पली यावर त्या रिचार्जवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. आणि इथून जे तुमचं बँक डिटेल येतं वरील जो तुम्ही बँक डिटेल ॲड केला असेल तर, आणि तुमचं जे 155 रिचार्ज आणि प्लॅटफॉर्म फी 1.90 पैसा म्हणजे गुगल पेचं जे प्लॅटफॉर्मचे फी जे ते गुगल पे घेते. तर इथून जे तुम्ही पे म्हणून वरती जे सिम्पली यावरती जे क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून जे तुम्ही ओनली this टाईमवरती क्लिक करून जे तुम्हाला पेमेंटचं जे सिक्युरिटी जे पेड करून घ्यायचं. तर इथं माझं पेईंग प्रीपेड म्हणून येते. तर इथून जे माझं बँक डिटेल्सवरून ते जे आपलं पेमेंटचं जे 6 पिन डिजिट जे तुम्हाला टाकून घ्यायचं. तर मी ते टाकून घेतो. तर मी ते टाकून घेतलेलं मित्रांनो पिन जे तुम्ही बघू शकता आपलं जे रिचार्ज आहे सक्सेसफुल झालेलं आहे. आणि ह्या मोबाईलला मी जे रिचार्ज केलं आहे ते सिम्पली मेसेज होते की तुम्ही बघू शकता लाईव्ह. तर इथे बघू शकता मित्रांनो जस्ट लाईव्ह जे आता जे आपल्याला रिचार्जचं ऑप्शन जे म्हणजे मेसेज जे ह्या मोबाईलला आलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचे आपण मोबाईलचा रिचार्ज अशा प्रकारचे मारू शकतो. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. जर तुम्ही चॅनल नाही तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला पण एक लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो या व्हिडिओत एवढंच. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.